टाकवडे कल्लेश्‍वर हायस्कूलमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव. आपल्या पुरोगामी, त्यागपूर्ण व प्रेरणादायी जीवनकार्यातून आणि श्रम प्रतिष्ठा जपणाऱ्या स्वावलंबी शिक्षणातून विद्यार्थ्यांचे सर्वांगीण भविष्य घडवणारे कर्मवीर अण्णा हेच सर्वश्रेष्ठ ज्ञानमहर्षी आहेत. खेड्यापाड्यातील वंचित लोकांपर्यंत ज्ञानगंगा पोहोचवणारे आधुनिक ज्ञान भगीरथ आणि अनेक कुलगुरू घडवणारे गुरु कर्मवीर अण्णा हे आपले खरे आदर्श आहेत. केवळ शिक्षण आणि पुस्तक हेच आपले जीवन बदलू शकतात. आपण खऱ्या आदर्श व्यक्तींच्या विचारांचे पाईक होऊया, असं प्रतिपादन अस्लम फकीर यांनी श्री कल्लेश्‍वर हायस्कूल टाकवडे येथील कर्मवीर जयंतीनिमित्त आयोजित सभेमध्ये केले. अध्यक्षस्थानी माजी सभापती प्रकाश पाटील टाकवडेकर हे होते.
प्रारंभी कर्मवीर जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यालयाचे माजी यशस्वी विद्यार्थ्यांचा, शासकीय शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांचा, गतवर्षी शाळेमध्ये विविध स्पर्धांमध्ये, परीक्षांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले यांनी प्रास्ताविकातून विद्यालयाचा इतिहास सांगून विद्यालयाच्या यशस्वी वाटचालीबाबत सर्वांना माहिती दिली आणि उपस्थितांचे स्वागत केलं. सूत्रसंचालन गुरुकुल प्रमुख चंद्रकांत शेट्टे व नीलम शेट्टे यांनी केलं, तर चंद्रकांत कागवाडे यांनी आभार मानले. यावेळी यशवंत पाटील, मानवेंद्रनाथ निर्मळ, अनुराधा गोधडे, संजय कांबळे, प्रकाश डोईजड, माजी उपसरपंच सुप्रिया हरणे, लथिफा शेख, सुरेश बागडे, वीरगोंडा पाटील, सुरेश कांबळे, सुनील पाटील, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ, पत्रकार, संस्था हितचिंतक, विविध शालेय समित्यांचे पदाधिकारी, पालकवर्ग, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.